मी ललित विनायक भोळे, गाव वाघळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी यावर्षीपासून केळीचं उत्पादन घ्यायला म्हणजे शेती पहिल्यांदाच करतो आहे मी आणि पहिलंच वर्ष आहे माझं. तर मग केळी लावायची माझ्या मित्रांच्या सल्ल्यानुसार केळी लावायची ठरवली मी. तर केळी हे खूप अवघड पीक आहे, तर पहिल्यांदा जमेल का नाही असं मला गॅरंटी नव्हती. पण मग माझ्या मित्रांनी पाटील बायोटेकचं सजेशन दिलं मला. मग तिथे गेल्यानंतर प्रमोददादा, अमोल पाटील सर यांना मी भेटलो, तर त्यांनी मला कॉन्फिडन्सली सांगितलं की तुम्ही सुरुवात करा, आम्ही पूर्ण मार्गदर्शन करू. मग मला थोडंसं बरं वाटलं. मग त्यांच्यानुसार त्यांचं पूर्ण शेड्यूल मी वापरलं. तर त्यांच्या, कारण मला शेतीचं काही नॉलेज नव्हतं आणि केळीचं तर अजिबातच नव्हतं, तर त्यांनी जो सल्ला दिला त्यानुसार मी केळीचं पीक लावलं आणि आज आपली तिसरी हार्वेस्टिंग चालू आहे आणि माल इराणला जातो आहे. ही माझी लागवड जी आहे ती सत्तावीस जानेवारी म्हणजे एक आणि एक फेब्रुवारी अशी लागवड आहे. साधारणतः एक फेब्रुवारीलाच लागवड सुरू केलेली आहे दोन हजार बावीस. आता हे जानेवारी चालू आहे, आजची तारीख अकरा जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे साधारण अकरा महिने झाले मला लावून आणि माझी आज तिसरी हार्वेस्टिंग चालू आहे. रोपांची संख्या जी होती ती चार हजार आहे आणि माझं क्षेत्र तीन एकर आहे आणि माल आपण इराणला एक्सपोर्ट करतो आहे. आपले रोपं पूर्ण पाटील बायोटेकचे रोपं आहे आणि शेड्यूल त्यांचंच वापरलं मी, त्यानुसार आपलं हे चालू आहे. मी वेळोवेळी मला जे काही अडचण आली तर ते फोटो वगैरे काढून मी अमोल पाटील सरांना, पाटील बायोटेकचे जे मेन आहेत सर्वे सर्वा, त्यांना पाठवले आणि त्यांनी मला विदिन अर्ध्या तासात एक तासात त्यांचं फीडबॅक दिला. मग त्यानुसार मी त्यांचं शेड्यूल पूर्ण फॉलो केलं. आणि दुसरी गोष्ट, पहिल्याच हिच्यात आपण एक्सपोर्ट म्हणजे जे फोटो वगैरे शायनिंग वगैरे बघून व्यापाऱ्यांना, सगळ्या प्रकारच्या व्यापाऱ्यांना पाठवला मी माल. तर त्यानुसार आपल्याला एका ठिकाणी एक्सपोर्टरचे फोन आले आणि त्यानुसार आपण त्यांना आता तिसरी गाडी देतो आहे. काल एक गाडी दहा टनाची पाठवलेली आपण परवा. आमची जी घडाची शायनिंग वगैरे आम्ही वजन करून बघितलं तर जास्तीत जास्त घड बेचाळीस किलोचा आला. मी जी लागवड केलेली ती पूर्व पश्चिम केलेली आहे आणि बेड घेतलेला आहे. बेडनंतर डबल लॅटरल केलेली आहे मी, दोन्ही बाजूला डबल लॅटरल केली आणि नंतर लागवड ही पाच बाय सहावर केलेली आहे मी, दोन बेडच्या अंतर आणि हाईट चांगली आलेली आहे मला. ते सन गवत ठेवल्यामुळे बेडची लांबी सरासरी छत्तीस इंच ठेवायला पाहिजे, पण मला काही थोडा त्यावेळेस काही कॉन्टॅक्ट नव्हता म्हणून ती चोवीस ठेवली गेली. सुरुवातीला मी शेणखत बत्तीस ट्राल्या टाकलेलं आहे यावर्षी आणि नंतर साहेबांच्या सल्ल्यानुसार त्यांनी जे जे सांगितलं ते डे टू डे फॉलो केलेलं आहे. मागच्या वेळेस दोन एक वादळ येऊन गेले, पण आपली बेडवर असल्यामुळे दोन्ही बाजूनं लॅटरल असल्यामुळे ते बुंद्याची पकड जी ती थोडी मजबूत झाली आणि त्यामुळे त्या वादळातसुद्धा तो बाग आपला जास्त म्हणजे काही नुकसान झालं नाही. साधारणतः असं झाड पडलं बुवा असं काही झालं नाही. मी ज्या ज्या वेळेस सर अमोल सरांना फोन केला त्यांनी फोन तर केलेच, पर परंतु त्यांचे जे आपले चाळीसगाव वाघळीचे प्रतिनिधी आहे हेमंत सर आणि अक्षय सर, हे दोघे येऊन गेले आणि त्यांनी वेळोवेळी फोटो काढणं, त्यांना पाठवणं, त्यानुसार त्यांनी मला काय काय सजेशन देणं या गोष्टी झालेल्या आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांना मला असं सांगायचं आहे की त्यांनी पाटील बायोटेकचा वेळोवेळी जर सल्ला घेतला, कारण मी नवीन शेतकरी होतो, मला यातलं काही नॉलेज नव्हतं, पण त्यांच्या सांगण्यानुसार मी शेड्यूल फा फॉलो केलं आणि माझं उत्पन्न चांगलं आलं. जर म्हणजे आता सुरुवात आहे, आता दुसरी तिसरी गाडी जाते माझी. जर तुम्ही असं नवीन तंत्रज्ञानाने जर शेती आपण केली तर नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि आपल्या उत्पन्नात वाढ होईल, तर आपली पैशाचीही बचत होते. तर असं तुम्ही सगळ्यांनी करावं असं मला वाटतं.